नमस्कार, माझं नाव Komal Damgude. Komal and Vedh vlogs या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी मी या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे की आम्ही कशाप्रकारे Ganeshotsav साजरा करतो, काय मजा करतो, मस्ती करतो. तर पूर्ण vlog नक्की पाहत राहा. तर आज गणेश चतुर्थीचा दिवस आहे आणि बाप्पाच्या आगमनाची सर्व तयारी सुरू झाली आहे.
ढोल ताशांच्या गजरात बाप्पा आले या नाचत.
ओ ढोल ताशांच्या गजरात बाप्पा आले या नाचत.
टाळ मृदुंग वाजत.
बाप्पाचं आगमन झालं आहे आणि पूजा देखील झाली आहे आणि यावर्षी देखील दोन्ही मूर्त्या खूप सुंदर बनवल्या आहेत.
हे गणपती गणपती माझा गजानन, गणपती गणपती तू श्री गजानन, गणपती गणपती माझा गजानन, गणपती गणपती तू श्री.
आता शंकराच्या मंदिरात आरती करण्यासाठी आलो आहोत. आज दुसरा दिवस आहे आणि आज श्री सत्यनारायण महापूजा ठेवण्यात आली आहे.
गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी सर्वकार्येषु सर्वदा. ओम अस्मिन् फुगीफले सिद्धि सिद्धि सहितं महा.
श्री सत्यनारायण पूजेच्या निमित्ताने आज घरी भजनाचं आयोजन केलं आहे. भजन झाल्यानंतर आता आम्ही सगळे मिळून डान्स करत आहोत, गेम खेळत आहोत आणि खूप मजा करतो.
आज ज्येष्ठ गौरी पूजनाचा दिवस आहे आणि आम्ही सगळेजण आता पूजेसाठी जात आहोत.
नाही, केळं मोठं पाहिजे.
निसर्गाचा आनंद घेत आणि खूप मजा मस्ती करत आता आम्ही सगळेजण वॉटरफॉलला जात आहोत.
उद्या ganpati विसर्जनाचा दिवस आहे, त्यामुळे आज रात्री आम्ही सगळे जागरण करणार आहोत, डान्स करणार आहोत, गेम्स खेळणार आहोत आणि आज ganpati बाप्पांच्या विसर्जनाचा दिवस आहे. थोड्या वेळाने सगळेजण आम्ही आरती करून ganpati बाप्पाच्या विसर्जनासाठी जाणार आहोत.
ओ देवा तू जो है तो मैं कब हारा, तुझसे है हर अंधेरे में उजियारा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ganpati चालले गावाला,
चैन पडेना आम्हाला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तुझसे है हर अंधेरे में उजियारा. तू ही करता, तू ही धरता, तू ही मेरे विघ्नों का हरता. तू ही करता, तू ही धरता, तू ही मेरे विघ्नों का हरता. हे गजानना, हे गजानना, हात थांबना. हे गजानना, सुन ले कामना. हे गजानना, हात थांबना. हे गजानना, हे सुन ले कामना.
थांबा. Thank you.
मंगल मूर्ती.
चैन पडेना आम्हाला.
मंगल मूर्ती.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
ganpati गेले.
सुरू झाले.
अर्धी अर्ध्यातली. बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
करून टाकले.
सिद्धिविनायक वरद विनायक अष्टविनायक मोरया, एकाक्षराय विघ्नेश्वराय पीतांबराय मोरया, गौरीसुताय एकदंताय लंबोदराय मोरया, वक्रतुंडाय सिद्धिदाताय प्रथमेश्वराय मोरया, सिद्धिविनायक वरद विनायक अष्टविनायक मोरया, एकाक्षराय विघ्नेश्वराय पीतांबराय मोरया. ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः. मोरया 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 गणपती बाप्पा मोरया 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 गणपती बाप्पा मोरया.
नाही, ganpati ganpati आहे. तुझे दोन फोटो असले दोन वेगवेगळे आहे फोटो. नाही ना, एकच ना.
ganpati बाप्पांचं विसर्जन झालं आहे. जर तुम्हाला हा vlog आवडला असेल तर प्लीज लाईक करा. हा vlog कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि प्लीज Komal & Vedh Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा.
मी इतर असतो तर गेलो असतो.
धन्यवाद.
Because it's too
लिया बुरा.
Video ही लिया, बाकी कुछ नहीं लिया.
हे तो गेला.